म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद धन्यवाद साहेब या प्रकारचं आता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या ज्या प्रकारचं राजकारण प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक निश्चित आहे सायंकाळी सहा वाजल्यापासून हा प्रत्येक कोणा या ठिकाणी भरून गेलेला आहे मी बोलू काय जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो बघितले निवड थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज मला असं वाटतं कितो वर्ष नजे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यात जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद या प्रकारचं आता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती वाहत आलो थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज <laughs> <laughs> मला असं वाटतं की वर्ष वर्षमध्ये अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता जाता सांगायची आहे रात्र वैरेची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज मला असं वाटतं वर्ष तुझं अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यात जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज <laughs> मला असं वाटतं कितव वर्ष तुझे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफिल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यात जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच ये आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज मला असं वाटतं कितक वर्ष नुकते अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरेची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची कुठेही गाफील राहू नका धन्यवाद आलो थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण <laughs> आज <laughs> मला असं वाटतं कितक वर्ष नव्हे अकरा <laughs> वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे रात्र वैरेची आहे गाफेल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातलं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच ये आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील <laughs> पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष नव्हे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद आलो दिवस थांबा भाषण सुरूच होतील आज <laughs> मला असं वाटतं की वर्ष तुझे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफिल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातलं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच ये आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष आहे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही मला ये फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची कुठेही गाफील राहू नका धन्यवाद आलो थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील आज मला असं वाटतं कित वर्ष तुझं अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा प्रकार ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर ता हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील आज <laughs> मला असं वाटतं कितव वर्ष तुझं अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफिल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद दिवस थांबा भाषण सुरूच होती पण <laughs> आज <laughs> मला असं वाटतं की वर्ष तुझे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमाल सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण <laughs> आज <laughs> मला असं वाटतं कितवं वर्ष तुझं अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे रात्र वैरेची आहे गाफील राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे, प्रकार हे।, प्रकार प्रकार हे आ, मतदार याद्या आणि याच्यात जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा सुरूच होतील आज मला असं वाटतं कितवं वर्ष आहे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आण आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील आज <laughs> मला असं वाटतं कितप वर्ष तुझं अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव येथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जातात सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफिल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद दिवस थांबा भाषण सुरूच होतील आज <laughs> मला असं वाटतं कित वर्ष तुझे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफिल राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातलं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आवश्यक आहे मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ती येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग तुम्ही कोणालाच ये आवरता येणार नाही मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे कुठेही गाफील राहू नका धन्यवाद थोडे दिवस थांबा भाषण सुरूच होतील पण आज <laughs> <laughs> मला असं वाटतं कितवं वर्ष तुझे अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे त्याबद्दल आपला आपला सर्वांचा धन्यवाद मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता सांगायची आहे रात्र वैरायची आहे गाफेळ राहू नका आजूबाजूला लक्ष ठेवा ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे ज्या प्रकारचं राजकारण आता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि जे सुरू आहेत याच्यावरती लक्ष ठेवावं आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे आप... न्यूज आणि महत्वाच्या घडामोडींची सर्वात अचूक माहिती मिळवण्यासाठी लगेच आमचे व्हायरल फोर्टी सिक्स या चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा